साधू संतांच्या एकदा रंगामध्ये तुम्ही रंगलात, त्यांनी अनुग्रह दिला, बैठक मांडली. बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की भाऊ हा शब्द आहे, हा शब्द कसा आहे, अगदी पुरातन परंपरागत आलेलं हे जे ज्ञान आहे, दिव्य ज्ञान आहे, सनातन संस्कृतीतलं हा दिव्य बोध आहे, तो मी तुला देतो आहे. आज तुझा अनुग्रह होतो. महात्म्यानं माऊली तर म्हणतात, कैसे अनुग्रहाचे करणे, पार्थाचे पाहणे आणि न पाहणे, तयाही सकट नारायणे व्यापून घेतले. अहो त्या पार्थाचं पाहणं काय आणि न पाहणं काय, तो तर मुळात बघायला गेला तर आपल्यासारखाच होता ना. आपल्यासारखा म्हणजे कसा, द्विधा मनस्थितीमध्ये. आपणही प्रत्येक जण खरंच अंतःकरणावर हात ठेवून बघा, सांगा की जो पहिला दिवस होता अनुग्रह घेण्याचा, माहिती होतं का ज्ञान काय आहे, बोध काय आहे, प्रबोध काय आहे, गुरुप्रचिती काय, शास्त्रप्रचिती काय, आत्मप्रचिती काय, काहीही एक माहीत नव्हतं. परंतु सद्गुरूंनी कृपा केली आणि कृपा केल्यानंतर त्यांनी त्यांच्यासारखं करून सोडलं.